आषाढी पालखी सोहळ्यादरम्यान पंढरपूर पालखी मार्ग, पालखी तळ आदी ठिकाणी पाणी, वीज, आरोग्य आणि स्वच्छतेच्या पुरेशा सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्यात असे निर्देश राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले आहेत. सोहळ्यासाठी शासनातर्फे आवश्यक निधी देण्यात येईल अशी ग्वाही देखील त्यांनी दिली आहे. विधानभवन पुणे येथे झालेल्या श्री क्षेत्र देहू व श्री क्षेत्र आळंदी पालखी सोहळा दोन हजार चोवीस पूर्वतयारी आढावा बैठकीत ते बोलत होते. बैठकीला आमदार दिलीप मोहिते पाटील, संजय जगताप, दत्तात्रय भरणे, समाधान आवताडे, बबनराव शिंदे, संजय शिंदे, सुनील कांबळे, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पुणे महापालिका आयुक्त Rajendra Bhosale, P M R D A आयुक्त राहुल महिवाल, पुणे आणि सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, वरिष्ठ पोलीस अधिकारी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर आदी उपस्थित होते. पवार म्हणाले, पालखी सोहळ्यासाठी फिरते शौचालय आणि टँकरची पुरेशी व्यवस्था करण्यात आली. शौचालयाच्या स्वच्छतेवर विशेष लक्ष द्यावे. राज्य शासनाकडून पालखी सोहळ्यासाठी आवश्यक कामासाठी उपलब्ध करून देण्यात येणारा निधी प्राप्त होईपर्यंत जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून खर्च करावा. इंद्रायणी नदी स्वच्छतेचे काम तातडीने करण्यात यावे. पालखी सोहळा झाल्यानंतर पंढरपूर शहरात स्वच्छतेसाठी आवश्यक नियोजन करण्यात यावे. मानाच्या पालख्यांसह इतर पालख्यांसाठी रात्रीच्या वेळी विद्युत व्यवस्था करण्यात यावी. पालखी मार्गाला लागून असलेला जागा सोहळ्याच्या दृष्टीने कायमस्वरूपी ताब्यात घेऊन त्याचा पालखी सोहळा वगळता इतर वेळी अन्य उपयोग करण्याबाबत प्रस्ताव तयार करावा. अशा जागांवर अतिक्रमण होणार नाही याची दक्षता घ्यावी. पालखी मार्गावरील कायमस्वरूपी सुविधेच्या दृष्टीने विभागायुक्तांकडे बैठकीचे आयोजन करण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं. जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी पुणे जिल्ह्यात केलेल्या पूर्वतयारीची माहिती दिली. पालखी सोहळ्यासाठी तीन हजारपेक्षा अधिक अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. जेजुरी पालखी तळाची कामे सुरू करण्यात आली आहेत. श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यासाठी एक हजार आठशे, श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यासाठी एक हजार दोनशे आणि संत सोपानदेव महाराज पालखी सोहळ्यासाठी दोनशे पन्नास शौचालयाची सुविधा करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
यंदा काही भागात चांगला पाऊस पडल्यामुळं सगळ्यांचा अंदाज आहे की जवळपास पंधरा एक लाख लोक निश्चितपणे पंढरपूरला दर्शनाच्या निमित्तानं आषाढी एकादशीला तिथे एकत्र जमतील आणि त्याबद्दलची विभागीय आयुक्त, काही सन्माननीय लोकप्रतिनिधी, महाराज या क्षेत्रामध्ये काम करणारे आणि वारकरी आणि वेगवेगळ्या ज्या मानाच्या पालख्या आहेत त्यांचे प्रमुख अशा प्रकारची बैठक आज अकरा वाजता घेतलेली होती. एक वाजेपर्यंत बैठक चालली. वेगवेगळ्या प्रकारच्या विधायक सूचना दिल्या.
त्या सूचना आम्ही स्वीकारलेल्या आहेत. त्याच्याबद्दलची अंमलबजावणी करण्याच्या बद्दल त्या त्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे. काही निधी पण राहिलेला होता, परंतु आत्ताच ऑर्डर आली की सगळा निधी मी जी आर काढायला सांगितलं आणि जी आर आता माझ्या हातामध्ये आहे, जी आर पण पोहोचलेला आहे. अशा प्रकारची सगळी काळजी सुरक्षिततेची, स्वच्छतेची, मुक्कामाची, पिण्याच्या पाण्याची, ॲम्ब्युलन्सच्या संदर्भातली, फायर ब्रिगेडच्या संदर्भातली त्या संपूर्ण काळजी ही राज्य सरकारने त्या ठिकाणी घेतलेली आहे. आणि त्याच्यामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिका, पुणे महानगरपालिका, पुणे जिल्हा परिषद, सातारा जिल्हा परिषद आणि सोलापूर जिल्हा परिषद आणि तिथे येणाऱ्या ज्या आपल्या पालखी मार्गामध्ये येणाऱ्या ज्या काही नगरपालिका, ग्रामपंचायती आहेत त्या सगळ्यांना त्याच्यामध्ये विश्वासात घेतलं. मी आज जरी बैठक घेतलेली असली तर ह्याच्या आधी स्वतः विभागीय आयुक्तांनी आणि त्या त्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी महोदयांनी पण या बैठका घेऊन या सगळ्या सन्माननीय मान्यवरांशी चर्चा केलेली होती. अनेक नवीन नवीन पण सूचना त्या आलेल्या आहेत, काही लॉंग टर्मच्या आहेत. आज ही जरी आत्ता मिटिंग झालेली असली तरी राज्याचे प्रमुख यांना सांगितलेली आणि ते मी पाचच्या बैठकीमध्ये त्यांना सांगेन, मी व्ही सी वरून त्या बैठकीला उपस्थित राहणार आहे. अशा पद्धतीनं या आपल्या आषाढी एकादशी यात्रा, आषाढी वारी त्याच्याबद्दल नियोजनाची बैठक आपण इथं पार पाडली.